ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला करा आणि बटन प्रेस घरपोळी अत्याचार असे गंभीर गुन्हे दाखल झालेले दीपक मोहन जाधव वय पंचवीस राहणार सलगरवस्ती सचिन कल्लप्पा वनमाने वय सत्तावीस राहणार कल्याण नगर तीन जुळे सोलापूर व कपिल ज्ञानेश्वर भांडेकर वय सत्तावीस राहणार वडार गल्ली पेठ या तीन आरोपी व मंगळसूत्र चोरी करणारी नागरिकांचे पाकिट मारणारी महिला फरजाना अब्बास शेख व बेचाळीस राहणार गोदुताई विडी घरकुल हिला सोलापूर व धाराशिव मधून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आले आहे तडीपार दीपक जाधव याच्यावर महिला अत्याचार जबरी चोरी करणे यासारखे गंभीर गुन्हे सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल आहेत सचिन वनमाने याच्यावर घरपोरी करणे घातक शस्त्र जवळ बाळगून दहशत निर्माण करणे यासारखे गंभीर गुन्हे विजापूर नाका पोलीस ठाण्यात व कपिल भांडेकर यांच्यावर सामान्य नागरिकांना मारहाण करून दहशत निर्माण करणे जबरी चोरी करणे खंडणीचे मागणे यासारखे गुन्हे फौजदार चवडी पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत यामुळे तडेपार प्रस्ताव पाठवण्यात आला होता तडेपार झालेली महिला फरजाना शेख ही दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणे सामान्य नागरिकांचे पाकिट मारणे यासारखे गुन्हे सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल आहेत यामुळे वरील चारही आरोपींना तडीपार करण्यात आले आहे